खड्ड्यात पाणी टाक पाहिजे थोडा. दिदी जागा उभी राहणार दिदी बाई ना.
मित्रांनो, या बादलीत हे पिंपळाचं झाड आहे आणि ते उगलं होतं, आपोआप उगलं होतं.
ए, नाही म्हणतो बघ ती. जा ना तिकडं. बस बस बस.
तर इथं वृक्ष लागवड केली जात आहे. पिंपळाचं झाड हे शुभ असतं आणि ते ऑक्सिजन देणारं झाड असतं.
ते इकडं
आणि हे ये बेटा, ये तू ये, द्या त्या पोरगीच्या हातात द्या.
खाली बस ना. द्या ना तिच्या हातात. ये ना.
हा हा घ्या, तसंच ठेवा खाली, जाऊ द्या खाली व्यवस्थित. शाबास. हम्म हा ही ही माती टाका, ही ही टाका पहिले.
पहिले इकडं इकडं लाट बाजूच भर, बाजूच भर, बाजूच भर.
हा पूर्ण घ्या, बादलीत भरा आणि तिथं मस्त टाका.
बस बस बस. नंतर ते टाकतो.
हम्म थांबा, ओके.
इकडं वर. इकडे इकडे इकडे.
हा टाकून द्या सर. वा वा, छान.
माती टाक तुझा.
तर हे पिंपळाचं झाड आहे आणि हा रस्ता आहे, रस्त्याच्या कडेनं हे झाड लावलेलं आहे. आणि विशेष म्हणजे इथं हे नाली वाहते, तर ते झाडाला पुढे जास्त पाण्याची काही गरज पडणार नाही.
देवाला
फक्त ते जगलं की वांधा नाही, मग ते त्याचं जीवन हे सुरुवात होईल आणि अनेक लोकांना ते सावली देईल, जीवन देईल.
पाणी टाक थोडं थोडं. दीदी
कर ना, थांब ना, सांगायला नाही तुला टाकायला. लावून दे तिला. हा,
तरी श्रद्धा असते. दीप प्रज्वलनाने म्हणे प्रत्येक प्रोग्राममध्ये एक ज्ञानाचा उजेड असतो तो. आणि हे या भाऊंनी केलेलं आहे की वृक्ष लागवड व्हायला पाहिजे पूर्ण आपल्या भारतात. तर खूप सुंदर अशा प्रकारे आता हे झाडाचं रोपण झालेलं आहे, झाडाची पूजा पण होत आहे. आणि लावण्या शिंदे ना, लावण्या शिंदे लावण्या शिंदे यांच्या हस्ते हे झाड लावण्यात आलं. तसेच ही मंडळी सगळी इथं आली आणि हे हे जे काम केलं हे निसर्गाचं काम केलं समजा. आणि हा निसर्ग आपल्याला बरंच काही देतो, पण आपण निसर्गा निसर्गाला काही देत नाही. आणि म्हणून आपण प्रत्येकाने जर झाड लावण्याचा संकल्प केला तर खरंच या देशात अनेक ठिकाणी अनेक लाखो झाडे तयार होतील आणि ही जी गरमी आहे, हा जो उकाडा आहे उन्हाळ्याचा, हा जाईल आणि खरंच एक गार हवा सगळीकडे पसरेल. धन्यवाद.
मस्त. नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. Anmol jivan B R Patil या चॅनलवरून अ, मी बोलतोय. आणि आज अ, होळीच्या निमित्ताने झाड लावण्याचा कार्यक्रम, ते पण पिंपळाचं. आणि पिंपळाचं झाड सर्वात, वड आणि पिंपळ ही झाडे सर्वात जास्त ऑक्सिजन देतात. आणि इथं भरतनगर येथील रहिवासी आणि इथं जी लावण्या शिंदे हिच्या हस्ते हे पिंपळाचं झाड लावण्यात आलं. हे खूप मोठं काम आहे आणि हे प्रत्येकाने आपलं कर्तव्य करायला पाहिजे आपल्या आपापल्या एरियामध्ये, की कारण झाड लावण्याशिवाय आपलं भवितव्य नाही आणि भविष्य नाही. झाडाशिवाय जीवन नाही, ऑक्सिजन नाही. आणि अनेक झाडे, अनेक फळे लोकांना मिळतील अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.